नमस्ते शेतकरी बंधूंनो, माझं नाव प्रवीण प्रभाकर पवार, सोमेश्वर बौद्धवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी. मी नवीनच असा SRT शेतकरी तयार झालेलो आहे आणि SRT शेतकरी तयार होण्यामागे गेले 5 ते 6 वर्ष मी यूट्यूबवरती SRT सगुणा भात शेती चंद्रशेखर भडसावळे दादा यांचे मी व्हिडिओ बघत होतो आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचे स्टेट बँकेचे मॅनेजरपदी जो रिटायर झाले भडकमकर साहेब, त्यांच्या माध्यमातून SRT ग्रुपमध्ये मी सामील झालो आणि त्यानंतर आमच्या गावातील शेतकरी मित्र, SRT मित्र, कृषी मित्र कांतीनाथ हरचिरकर यांच्या माध्यमातून ह्या वर्षी मी प्रथम, माझं पहिलंच वर्ष आहे SRT, हे पहिलंच वर्ष SRTचं टोकणी कशा पद्धतीने करायची हे आमचे कांतीनाथ हरचिरकर यांच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं शिकायला मिळालेलं आहे. आणि आत्ता ज्या 5 तारखेला मी SRTची टोकणी करत असताना कांतीनाथ हरचिरकर SRTची टोकणी करण्यापासून युरिया ब्रिगेडच्या गोळ्या टाकण्यापर्यंत ते आत्तापर्यंत कांतीनाथ हरचिरकरांचं मला 100% सहकार्य लाभलेलं आहे. 5 तारखेला त्याची भाताची टोकणी केली आणि त्यानंतर साधारण एक 30 दिवसानंतर मी युरिया ब्रिगेडच्या गोळ्या दिलेल्या आहेत 4 तोडांच्या मध्ये आणि त्यानंतर ह्या क्षेत्राला कोणतीही प्रोसेस केलेली नाही किंवा त्याच्या ह्या शेतातलं मी ज्या शेतामध्ये उभा आहे ह्या शेतामधील कोणत्याही प्रकारचे तणसुद्धा ह्या शेतातलं बाहेर काढलेलं नाही. जर आपण आत्ता पाहिलं, बाजूचं शेत आहे, बाजूच्या शेतामध्ये पारंपरिक पद्धतीने केलेली लावणी आणि आपण SRT पद्धतीने केलेली लावणी, बाजूच्या शेतामध्ये 4 काड्या लावलेल्या आहेत लावणीच्या आणि त्या लावणींमध्ये साधारण 2 ते 3 इंचाचं अंतर आहे. आणि आपलं जर पाहिलं तर आपण दोन दाणे टाकलेले आहेत भाताचे दाणे आणि त्या 2 दाण्याच्या भाताला जवळजवळ फुटवा जर पाहिला तर ह्या वर्षी माझं पहिलंच वर्ष आहे, ह्या पहिल्याच वर्षाच्या शेतामध्ये आपण पाहिलं तर जवळजवळ 17-18 फुटवे आहेत. म्हणजे आपण भाताचे 2 दाणे टाकलेले आहेत, भाताचे 2 दाणे आणि सुपलाचे 2 दाणे असं टाकून आपण हे क्षेत्र तयार केलेलं आहे. आणि त्याचा जर चुडा पाहिला तर जवळजवळ 17-18 फुटवा आहे. आणि आजच्या स्थितीला मी ह्या भाताची जी टोकणी केलेली आहे हे भाताचं माझं पूर्ण प्रोसेस तयार झालेली आहे आणि आजच्या दिवशी हे मी भाताची कापणीला सुरुवात करत आहे.
मी कांतीनाथ हरचिरकर, गेले 7 वर्षे SRT शेती करतोय. SRT शेतीमध्ये मी भात, भाजीपाला, परत नाचणी, वरी अशी काही पिकं घेतो. यावर्षीसुद्धा मी पावट्याचं पीक घेतलेलं आहे, भाजीपाल्याचं पीक घेतलेलं आहे, कलिंगडचं पीक घ्यायचं आहे मला, वांगी, मिरची सर्व घ्यायचं आहे. तसं की भाताचं पीक चांगल्यापैकी गेलं. आता हे बघा, हे आपलं SRT शेत आहे. याच्यामध्ये या चुड्यांची संख्या जवळजवळ 30 ते 40 आहे यात. आणि इथे जे लागवड केलेली आहे ते फक्त बघा, जेवढे चार दाणे आहेत तेवढेच आहे. म्हणजे SRT आणि ह्याच्यामध्ये पारंपरिकमध्ये काय फरक आहे, तो हा मोठा फरक आहे. आणि यामध्ये 3 वेळा बेरणी झालेली आहे आणि यामध्ये एकही वेळा बेरणी झाली आहे. फक्त एक वेळेला ग्लायफोसेट आणि गोल मारून टोकरणी केलेली आहे. त्याच्यानंतर कोणतंही तणनाशक मारावं लागलं नाही. म्हणजे आज ह्याच्यामध्ये लोकांना वेळाने कापावं लागणार आहे आणि हे ग्रास कटरने कापावं लागणार आहे आणि ग्रास कटरने कापल्यामुळे लवकर होणार आहे आणि हे वेळाने कापायला वेळ लागणार आहे.
आत्ता जर पाहिलं तर आम्ही थोडंसं ओळख करून देतो. मगाशी माझ्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे की कांतीनाथ हरचिरकर जर आपण पाहिलं तर माझ्या समवेत आहेत आणि आमच्या कृषी विभागातले संकेत पवार साहेब हे सुद्धा आमच्या शेताला वारंवार ज्या ज्या वेळेला माझी प्रोसेस चालू होती त्या त्या वेळेला मला ते सांगत होते, मार्गदर्शन करत होते की आता तुम्ही SRTची टोकणी केलेली आहे, नंतर पुढे काय करताय. तर मी त्यांच्या माध्यमातून हे SRTचं क्षेत्र तयार केलेलं आहे. त्यांची ह्या आमच्या सोमेश्वर मळ्यामध्ये जवळजवळ ढोपरापर्यंत पाणी असतं, तरीसुद्धा हे पवार साहेबांनी आमच्या ह्या क्षेत्राला वारंवार भेट देऊन आम्हाला त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आणि खरोखर आज प्रत्यक्षात कुळये साहेबांचं सुद्धा आपल्याला इथं उपस्थिती लाभलेली आहे, त्यांच्या माध्यमातून हा व्हिडिओ तयार होतोय. खरोखर मी कुळये साहेबांचं सुद्धा मी आभार मानतो आणि संकेत पवार साहेबांचं तर मानीनच आभार. त्याचबरोबर आमचे भडकमकर साहेब, त्याचप्रमाणे आमचे कांतीनाथ हरचिरकर आणि शेजारच्या गावातील विजय गोताड साहेब हे सुद्धा शेतकरी मित्र आहेत आणि त्यांनी सुद्धा तिकडे काजरघाटीमध्ये 5 ते 6 शेतकरी तयार केलेले आहेत SRTमध्ये. आणि
मी सुमित कोळे, जलजीविकेच्या माध्यमातून आज आम्ही या SRT पद्धतीच्या भात शेतीच्या लागवडीतला प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्यासोबत प्रवीण पवार आणि कांतीनाथ हरचिरकर सर आहेत आणि त्यांनी ही भातशेती केलेली आहे. हा यांचा प्रवीण पवार सरांचा पहिलाच प्रयोग आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी हा यशस्वी करून दाखवलेला आहे. उत्पन्नाचा किती फरक पडतो किंवा जे आंतरमशागतीची कामं करायला लागतात किंवा या ॲग्रिकल्चरमध्ये भातशेतीच्या लागवडीमध्ये जे ट्रान्सप्लांटिंगचा विषय असेल त्याच्यामध्ये भात लागवड करा किंवा रोपं लावा, रोपवाटिका करा, या सगळ्या गोष्टी ज्या कराव्या लागतात किंवा गवत काढण्याची कामं असू दे, या सगळ्या गोष्टी कशा सोयीस्कर पडतात या SRT पद्धतीमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे अतिशय सांगितलं. याच्यामध्ये आता दोन प्लॉट हे शेजारी शेजारी आहेत. एकीकडे पारंपरिक पद्धतीने भात शेतीची लागवड केली आणि एकीकडे आधुनिक पद्धतीने म्हणजे SRT पद्धतीने थोडक्यात भात शेतीची लागवड केलेली आहे आणि याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आज त्यांना मिळालेलं आहे. अशी शेतकऱ्यांनी या SRT पद्धतीचा अवलंब करावा आणि तसेच जर उत्पन्नाच्या दृष्टीने चांगलं पडतंय किंवा जर आर्थिकदृष्ट्या जर ही शेती परवडत असेल तर निश्चितच शेतकऱ्यांनी या SRT पद्धतीकडे वळलं पाहिजे असं प्रवीण पवार सरांनी मागाशी सांगितलेलं आहे.